काल पुण्यामध्ये समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी दादांच्या बॅनरवरती काहीतरी जोडे मारून निदर्शन करण्याचं काम काल पुणे शहरामध्ये केलं त्याचा मी प्रथम या ठिकाणी निषेध करतो की ही जी प्रवृत्ती या प्रवृत्तीला आळा घालण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष निश्चितपणाने करेल आदरणीय भुजबळ साहेबांचा आम्ही सगळेजण सन्मान करतो की एक ज्येष्ठ नेते या महाराष्ट्राच्या सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी संपूर्ण आयुष्य घालवले आहे आणि त्यांना मंत्रिमंडळामध्ये संधी नाकारली गेली परंतु अजितदादा हे राष्ट्रीय नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि त्यांच्या अंतर्गत आपण जर काम करत असाल आणि तुमचे कार्यकर्ते तर दादांचा निषेधार्थ या ठिकाणी जोडे मारण्याचं जर आंदोलन करत असतील तर मग याचा याला छुपा या पाठीमा भुजबळांचा आहे का असं मला वाटायला लागले कारण काल येवल्याच्या एका मीटिंग मध्ये त्यांनी सांगितलं की आता जोडे मारण बास करा शाण्याला शब्दाचा मारा असतो म्हणजे हे जोडे मारायला यांनीच सांगितलं की असं मला वाटायला लागले एक गोष्ट निश्चितपणे आपण राजकारणामध्ये लक्षात घेतली पाहिजे की आपण राजकीय जीवनामध्ये आपल्या वयाची देखील मर्यादा लक्षात घेतली पाहिजे आणि आपण एकीकडे पवार साहेबांना सांगतो की तुमचं वय झाले मग आता या गोष्टीचा तुम्ही विचार करायला पाहिजे आता भुजबळ साहेबांचं देखील वय झालेलं आता त्यांनी कुठं थांबायचं था ते देखील त्यांनी ठरवलं पाहिजे या सगळ्या वातावरणामध्ये गोष्ट निश्चितपणे लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय दादांनी त्यांना कुठं नाकारलेलं नाहीये चर्चेच्या माध्यमातून त्यांना कुठं संधी प्राप्त करून द्यायची किंवा तटकरे साहेबांनी देखील सांगितलं की बा त्यांना कशा पद्धतीने चर्चेतनं काही मार्ग काढता येतो या गोष्टीचा विचार करून आपण त्यांना योग्य दिशेने नेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि एवढा असून देखील जर ते म्हणत असतील तर मला असं वाटतं की ज्या ज्या वेळी संधी मिळाली त्या त्यावेळी दादांनी त्यांना महत्वाची पदं या राजकारणामध्ये या सत्तेमध्ये दिलेली आहेत आणि या सगळ्या गोष्टीची आठवण भुजबळ साहेब काही विसरलेत की असं मला वाटायला लागले दोन महिन्यापूर्वी विधान परिषदेच्या जा ज्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये त्यांचे पुत्र पंकज भुजबळ यांना देखील विधान परिषदेवर दादांनी संधी दिलेली आहे आणि ओबीसीचे नेते म्हणून ते जर मिरवत असतील तर या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचे नेते खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहेत की ज्यांचं काम देखील चांगलं आहे आणि त्या कामाच्या माध्यमातून त्यांचं प्रत्येकाचं कर्तृत्व सिद्ध झालेलं आहे त्यामुळे प्रत्येक वेळी मी ओबीसीचा नेता असं जर कोण म्हणत असेल तर या गोष्टीचा देखील मी निषेध करतो कारण की या मंत्रिमंडळामध्ये दादांनी चार मंत्र्यांना या ठिकाणी संधी प्राप्त करून दिलेल्या ज्या आमदारांना आपल्या सक्रिय राजकारणामध्ये त्यांनी काम केल्यानंतर त्यांना जी संधी प्राप्त झाली त्या संधीचा उपयोग देखील दादांनी त्यांच्या या जीवनक्रमामध्ये त्यांना करून दिलेला आहे म्हणजे राष्ट्रवादीचे चार ओबीसीचे नेते हे मंत्री झालेले आहेत आणि या संपूर्ण महायुतीच्या ह्याच्यामध्ये पंधरा ते सतरा ओबीसीचे आमदार हे मंत्री झालेले आहेत याच्यापेक्षा आणखीन वेगळं या महायुतीमध्ये आणखीन काय घडायला पाहिजे असं मला वाटते परंतु ज्या पद्धतीनं काल जी निदर्शनं करण्यात आले म्हणजे संगंग प्रसिद्धीसाठी काही अर्धा मंडळींनी हा उद्योग काल पुणे शहरामध्ये बारामतीमध्ये केला मला त्यांना या ठिकाणी या माध्यमाच्या द्वारे सांगावं असं वाटतं की इथून पण अशी चूक तुम्ही करू नका तुम्ही जर भुजबळ साहेबांचे कार्यकर्ते असाल तर राष्ट्रीय नेते जे आमचे अजितदादा आहेत त्यांचं आव्हान जर तुम्ही अशा पद्धतीने करत असाल तर त्याचं त्या पद्धतीने उत्तर देण्याची क्षमता पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये निश्चितपणानं आहे आणि असं चालून घेणार नाही आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये पर आम्हाला देखील त्या पद्धतीचे आंदोलन करता येतात चाळीस चाळीस वर्ष आम्ही देखील रस्त्यावरती येऊन चळवळीमध्ये काम के करणारे कार्यकर्ते आहोत त्यामुळे त्या, त्या पद्धतीचं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ शकतो आणि या निमित्तानं भुजबळ साहेबांना देखील आमची विनंती राहील की तुमच्या कार्यकर्त्यांना नीट समज द्या कारण की हे समता परिषदेचे कार्यकर्ते आहेत राष्ट्रवादीचे नाहीत हे देखील त्यांनी जाणून घेतलं पाहिजे आणि या पद्धतीने जर तुम्ही दादांचा अवमान करत असाल तर हे आम्ही कदापि सहन करणार नाही हे या, या माध्यमाद्वारे मी आपल्याला सांगू इच्छितो दादांनी आणि तटकरे साहेबांनी देखील या संदर्भामध्ये लवकरात लवकर चांगला निर्णय भुजबळ साहेबांच्या संदर्भात घेतली असते कारण एवढ्या ज्येष्ठ नेत्या बरोबर त्यांनी देखील आपलं संपूर्ण जीवनक्रम जगत असताना मंत्रिमंडळामध्ये सातत्यानं ता त्यांना बरोबर ठेवण्याचं काम दादांनी केलेलं आहे आणि कुठेही त्यांचा अवमान करण्याच्या दृष्टिकोनातनं मंडळी वागलेली नाहीत त्यामुळे भुजबळ साहेबांनी देखील समन्वयाची भूमिका या माध्यमातून करणं खूप गरजेचं आहे केवळ ओबीसीचा नेता म्हणून जर तुम्ही मिरवत असाल तर असं काही चालणार नाही इथं राजकीय जीवनामध्ये सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं काम दादांनी आपल्या जीवनक्रमामध्ये केले आहे पुरोगामी महाराष्ट्राला एक दिशा देण्याचं काम दादा आहेत आणि अशा पद्धतीने जर तुम्ही वक्तव्य करत असाल तर हे योग्य नाही आणि याचा उठाव महाराष्ट्रातील सर्वसामान्य राष्ट्रवादीतील काँग्रेसचा कार्यकर्ता केल्याशिवाय राहणार नाही इथून पुढे अशा पद्धतीचं वातावरण झालं तर त्याला उत्तर त्या पद्धतीने दिलं जाईल